महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर असे कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर असे कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्र देवाची गाणी, त्या गाण्यामध्ये अर्थ होता व समाज प्रबोधन होतं त्या गाण्यामध्ये. कारण कोकणामध्ये गणपती सण कसा साजरा केला जातो आणि कसा आणि कुठेपर्यंत या गजराच्या माध्यमातून दाखवलं बघा काशीराम परब बुवाने. या ठिकाणी गजराला सुरुवात करतो बघा, जास्त वेळ घेणार नाही. या ठिकाणी कलियुगावरती गजर सादर करतोय बुवा की हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये नामस्मरण हे चिरकाल टिकणार आहे आणि नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. या ठिकाणी छोटासा एक गजर सादर करतोय. जो तो मिरवतोय फुलाच तोरा, स्वतंत्र चाल आहे. माझी गुरुमाऊली अजित मुळम बुवा यांनी स्वरबद्ध केलेली चाल आहे. त्या चालीच्याच आधारावरती एक गजर गातोय. आणि अजित मुळम बुवा आणि राजा दळवी माऊली हे नातं किती घनिष्ठ आहे हे मला माहिती आहे बुवा, कारण त्यांनी एक गजर केला होता स्वर्गीयवासी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंवरती. आज मराठी माणसाला कोणी वाली नाही उरला राहिला. सुंदर आणि अजूनपर्यंत तुम्ही गातो आठवण, तुमची कृपा आहे. जो तो मिरवतोय फुलाच तोरा, जो तो मिरवतोय फुलाच तोरण, कोणाचा काय हो खरा, जो तो मिरवतोय फुलाच तोरण, कोणाचा काय हो खरा, कसं जगावं काय करावं अशी.